छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जय भवानी जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा इतिहास त्यावेळेच्या साहित्यिकांनी, लेखकांनी योग्य प्रकारे लिहिला नाही, परंतु इंग्लंड येथील अलेक्झांडर नामक व्यक्तीने शिवराज्याभिषेक सोहळ्याचा इतिहास लिहून ठेवला आहे. त्यावेळेस पन्नास हजार मावळे रायगडावर उपस्थित होते अशी माहिती देत शिवराज्याभिषेक सोहळा दिनाच्या शुभेच्छा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे ज्येष्ठ सदस्य दास शेळके यांनी दिल्या.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं आज तीनशे एक्कावन्नवा राज्याभिषेकाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी स्मारक समितीच्या वतीनं आज पुष्पहार अर्पण केला. आज ज्या वेळेस सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक झाला त्यावेळेस गडावर पन्नास हजार लोक उपस्थित होते. परंतु अलेक्झांडर म्हणणारा एक बाहेरच्या देशातला पर्यटक आठ दिवस अगोदरच रायगडावर मुक्कामी आला होता आणि त्यानं आठ दिवसात जे काही रायगडावर राज्याभिषेकाच्या व बाबतीत ज्या घडामोडी होत होत्या त्या सगळ्या लिहून ठेवलेल्या आहेत. आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा सगळा इतिहास त्यानं जे डोळ्यानं बघितलं, पारणं न फेडणारा असा जो राज्याभिषेकाचा कार्यक्रम झाला त्याची नोंद करून ठेवली. परंतु पन्नास हजार लोक जमा झालेले असताना सुद्धा या महाराष्ट्रातील किंवा आजूबाजूच्या प्रांतातील एकाही व्यक्तीनं अशा पद्धतीचं लिखाण केलेलं नाही आहे. त्या अलेक्झांडरनं लिखाण केल्यामुळं आपल्याला कशा पद्धतीनं राज्याभिषेक रायगडावर झाला हे आपल्याला माहीत झालं. आज आम्ही सर्वजण श-, शिवाजी मा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक वतीच्या वतीनं तीनशे एक्कावन्नव्या राज्याभिषेक दिनी आम्ही सगळ्यांनी पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा केला आणि समस्त देशातील बांधवांना चांगले दिवस येऊ दे अशी प्रार्थना केली.
यावेळी छत्रपती शिवाजी स्मारक समिती सदस्य दास शेळके, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, विनायक महेंद्रकर, आनंद जाधव, तुकाराम मस्के, हरिभाऊ चौगुले, शशी शिंदे, शेखर फंड, संजय सरवदे, जावेद पटेल, दत्ता जाधव, मनीषा नलावडे, अनिता गवळी, दिनेश जाधव, शिरीष जगदाळे, साहेबांना तेगेळी, विशाल चंदेले, प्रसाद कुमठेकर, राजकुमार शिंदे, विकास गायकवाड यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.